नमस्कार मित्रांनो, मी रोहन. स्वागत आहे आपल्या Purva Infotechमध्ये. जसं आपल्याला माहिती आहे, एक जुलैपासून Mukhyamantri majhi ladki bahin yojna ही एक जुलैपासून सुरू करण्यात आली होती. त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट जे होते ते गोळा करण्यासाठी लोकांची खूप भली मोठी रांग सेतू कार्यालय, तलाठी कार्यालय, तहसीलदार इथे लागली होती. पूर्ण महाराष्ट्रभर सध्या गर्दी दिसून येत होती. प्रत्येक न्यूज चॅनलमध्ये याचं दाखवत होते. त्यामुळं सत्ताधारी पक्षावर म्हणजेच आपले मुख्यमंत्री यांनी जी योजना काढली त्याच्यावर टीका पण लोक करत होती. त्यामुळे आज आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याच्यामध्ये काही बदल करून नवीन नियम जारी केले आहेत. त्याच्यामध्ये जुन्या ज्या अटी होत्या त्या शिथिल करण्यात आलेल्या आहेत. तर जाणून घेऊया काय आहेत त्या अटी. सदर जारी केलेल्या परिपत्रकानुसार मुख्यमंत्री यांनी माझी लाडकी बहीण योजना या संदर्भात जे निवेदन केलं आहे ते आपण जाणून घेऊया. त्यातील पहिला पॉईंट आहे, सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ठेवण्यात आली होती. त्यामुळे खूपच लोक घाईघाईने सगळे डॉक्युमेंट काढत होते. त्यामुळे त्या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत दोन महिने पुढे ढकलण्यात आली आहे. म्हणजेच एकतीस ऑगस्टपर्यंत जे कोणी लाभार्थी महिला आहेत त्या अर्ज करू शकतात. त्यामुळे आता गर्दी करायची गरज नाही आहे. दोन महिने मुदत भरपूर आहे आपल्याला. तसेच दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत जे काही अर्ज आलेले असतील त्या महिलांना एक जुलै दोन हजार चोवीसपासून दर महिना पंधराशे रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. म्हणजे त्यांनी सांगितलेलं आहे, जरी तुम्ही फॉर्म जरी लेट भरला तरी जो काय गॅप असेल, म्हणजे समजा तुम्ही ऑगस्टला जरी एंडिंगला जरी फॉर्म भरला तरी तुम्हाला जुलै आणि ऑगस्ट या दोन्हीचे पैसे एकत्र मिळणार आहेत. इव्हन ते डेट जर पुढे एक्सटेंड झाली, सप्टेंबरला जरी फॉर्म भरला आणि ॲप्लिकेबल झालं तर त्या मै तीन महिन्याचा जो काही भरपाई असेल, म्हणजे तीन महिने थकीत जे असेल ते पंधराशे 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 असे टोटल तुमच्या अकाउंटला येणार आहेत. यातील दुसरा मुद्दा आहे, या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसियल किंवा रहिवासी आवश्यक असल्याचे सांगण्यात आले होते. परंतु भरपूर लो भरपूर महिलांकडे ते अवेलेबल नाही आहे किंवा त्यांच्या डॉक्युमेंटची पूर्तता होत नसल्यामुळे ते सध्या काढू शकत नाहीत. तर अशा लाभार्थी महिलेकडे जर ते उपलब्ध नसेल तर त्यांना त्याच्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान कार्ड, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला या चारीपैकी कुठलेही एक असेल डॉक्युमेंट तरी ते ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यामुळे डोमिसियल काढलंच पाहिजे असं कंपल्सरी नाही आहे. यातील तिसरा मुद्दा जो आहे, सदर योजनेमध्ये पाच एकर शेतीच्या वर जे आहेत त्यांना ही योजना मिळणार नव्हती अशी अट होती, पण ती अट शिथिल करण्यात आलेली आहे. तुमच्याकडे कितीही शेती असली तरी तुम्ही आता त्यासाठी ॲप्लिकेबल असणार आहे. त्याचप्रमाणे काही लोकांनी याच्यावर एक ऑब्जेक्शन घेतलं होतं, जे वयोगट होता एकवीस ते साठ वय, तर त्यांच्या ऑब्जेक्शननुसार त्यांचं असं म्हणणं होतं की पासष्ट वयाच्या पुढचं जे निराधार पेन्शन योजना सुरू आहे आणि ही योजना एकवीस ते साठ वय म्हणजे साठ ते पासष्ट वयोगटातील जे महिला असतील ते याच्यापासून वंचित राहणार होते. त्यामुळे त्या वयाची मर्यादा एकवीस ते साठवरून एकवीस ते पासष्ट वर्ष अशी करण्यात आलेली आहे. तसेच ज्या महिलांचा जन्म परराज्यात म्हणजे आउट ऑफ महाराष्ट्र झालेला आहे, परंतु त्यांनी जर महाराष्ट्रातल्या पुरुषासोबत विवाह केला असेल तर त्या त्या बाबतीत त्यांचं म्हणजे त्यांच्या पतीचं जन्म दाखला, शाळा सोडल्याचा दाखला किंवा डोमिसिल जे काय असेल ते ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्याचबरोबर जे उत्पन्न दाखला, ज्याचं उत्पन्न पन दोन लाख पन्नास हजारच्या वरती नसलं पाहिजे, हा जो नियम होता, परंतु उत्पन्न दाखला जर नाही काढता आला त्यांना आणि त्यांच्याकडे जर पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड उपलब्ध असेल तर त्यांनी उत्पन्न दाखला नाही काढला तरी चालेल, ते रेशन कार्ड त्यांना या कामासाठी उपयोगी असणार आहे. आणि शेवटचा मुद्दा आहे, सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार आहे, जे की आधीच्या नियमावटीमध्ये हा पॉईंट नव्हता, तो एक प्लस पॉईंट आहे. तर हे आहेत सात नियम जे आपल्या सरकारने आत्ता बदललेले आहेत. तर लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या आणि या योजनेचा लाभ घ्या. या योजनेचा फॉर्म सुरू झाल्यानंतर तो फॉर्म कसा भरायचा आहे त्याच्याबद्दल पण आपण याच्यावर माहिती देणार आहे आपल्या चॅनलवर. त्यामुळे चॅनलवर तुम्ही अजून सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.